Marathi story वाईटाचा शेवट अटळ. रस्त्यावर ट्रॅफिक जाम लागला होता. पुढे कसलीतरी रॅली काढण्यात आली होती. ढोल ताशांचे आवाज येत होते. ओहो, काय होते हे? गरम पाण्याचे शिंतोडे उडाल्यासारखे वाटले. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या रिक्षातील बाई बोलत होती. तेवढ्यातच त्या ढोल ताशांच्या आवाजाला चिरत एक कर्कश आवाज कानावर पडला. रिक्षावाला खाली उतरून पाहतो तर एक 20-21 वर्षाची तरुणी आपल्या चेहऱ्यावर हात ठेवून ओरडत होती. बाजूला तिची स्कूटी पडली होती. एव्हाना लोकांची गर्दी जमा झाली होती. तिच्यावर ॲसिड हल्ला झाला होता. रिक्षावाला आणि दोन चार लोकांनी मिळून तिला कशीबशी रिक्षात टाकले. आता तिचा जोरजोरात रडण्याचा आवाज बंद झाला होता. ती बेशुद्ध पडली होती. रिक्षा सरकारी दवाखान्यात येऊन थांबली. तिथल्या कर्मचाऱ्यांनी तातडीने तिला अपघात वॉर्डात टाकले होते. मुलीच्या पर्स मधून मोबाईल काढून मिळेल त्या नंबरवर फोन करून कळवण्यात आले होते. पुढच्या 10 ते 15 मिनिटांत आई वडील धावपळत दवाखान्यात दाखल झाले. सोनू, सोनू कुठे आहे माझी सोनू, कशी आहे? आईचा आक्रोश सुरू होता. डॉक्टर, डॉक्टर, कशी आहे माझी मुलगी? वडील विचारत होते. हे बघा, चेहऱ्यावर स्कार्फ बांधलेला होता. म्हणून थोडाफार चेहरा आणि डोळे वाचले आहेत. 50% भाजले आहेत. हातालाही थोडीफार इजा झाली आहे. आता ती शुद्धीवर नाही. तिला इंजेक्शन दिले आहे. लवकरच पुढची ट्रीटमेंट करू. पोलिसांना कळवले आहे, येतीलच एवढ्यात. अहो काय झालं हे? आपली सोन्यासारखी पोर. कुणाच्या घेण्यात नाही देण्यात नाही. कुणी केलं असेल? का केलं असेल? आईचा आक्रोश चालू होता. सोनू म्हणजे सोनाली. हुशार आणि हरहुन्नरी मुलगी. अभ्यासात हुशार होतीच, पण इतरही गोष्टीत कायम पुढे असायची. वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा ठिकाणी पहिल्या नंबरवर. नुकतीच ती बी. ए. ची परीक्षा पास होऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती. सोबतच एम. ए. ला ॲडमिशन घेतले होते. 2 दिवसांपूर्वी कॉलेजच्या बाहेर विनाकारण गर्दी करून बसणाऱ्या टवाळखोर पोरांनी तिच्या मैत्रिणीची छेड काढली होती. म्हणून सोनालीने त्यापैकी एकाच्या कानाशिलास लावली होती आणि चांगलेच झापले होते. त्या गोष्टीचा राग मनात ठेवून एकाने आज तिच्या चेहऱ्यावर ॲसिड हल्ला केला.
पोलीस चौकशी सुरू झाली. सोनालीच्या मैत्रिणीने दिलेल्या जबाबावरून त्या टवाळखोर पोरांना अटक करण्यात आली. नंतर कळले की त्यापैकी एक मुलगा हा आमदाराचा लहान भाऊ होता. वरून दबाव आला आणि त्यालाच मोकाट सोडण्यात आले होते ज्याने हा हल्ला केला होता. काही महिन्यांत सोनालीच्या प्रकृतीत सुधारणा झाली होती. पण चेहरा पूर्णपणे विद्रूप झाला होता. चेहऱ्यावरील घाव हळूहळू मिटणार होते. पण मनावर आणि अस्तित्वावर झालेल्या आघाताचे काय? आज 4 महिन्यांनी सोनाली कॉलेजला गेली होती. पण अंगात बुरखा घालून गेली होती. चेहरा पूर्णपणे झाकलेला होता म्हणून कोणीही तिला ओळखले नाही. आजही कॉलेजच्या गेटवर त्या टवाळ्यांची टोळी बसलेली होती आणि येणाऱ्या जाणाऱ्या मुलींना पाहून काहीतरी टॉन्टिंग करायचे आणि दात विचकून हसायचे. सोनाली दूर उभी राहून गंमत पाहत होती. हळूहळू एक एक पाऊल पुढे टाकत होती. पर्समधून पाण्याची बाटली बाहेर काढली आणि विजेच्या आवेशाने त्याच्या तोंडावर ओतली, ज्याने तिच्यावर ॲसिड फेकले होते. त्याचा चेहरा जळत होता. तो जीवाच्या आकांताने ओरडत होता. सैरभैर पळत होता. सोनाली मात्र जोरजोरात हसत होती. एका राक्षसाचा नायनाट आणि वाईटाचा शेवट केल्याने तिला समाधान वाटत होते. पुन्हा तो दुसऱ्या मुलीला इजा पोचू नये म्हणून तिने त्या असुराचा असा शेवट केला होता.